आणि समर्थ रूपी शौर्य छत्रपती संत तपस्वी जनाधारी सूर्य तेजस्वी निर्धारी तोची युग पुरुष हा, तोची युग पुरुष हा.
आज आपल्या शिवसेना परिवारासाठी अत्यंत हृदयस्पर्शी दिवस. ज्यांनी शिवसेनेची पाळंमुळं खोलवर रुजवली, वाढवली आणि तमाम शिवसैनिकांना शिवसेना या चार अक्षरांचा संजीवन मंत्र दिला, त्या आपल्या स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा तेविसावा पुण्यतिथी दिन. साहेब, तुम्हाला जाऊन बराच काळ गेला, पण तुमच्या आठवणीशिवाय आम्हा शिवसैनिकांचा असा एकही दिवस गेला नाही. आपल्या प्रखर हिंदुत्ववादी विचारांचा वारसा आणि जनसेवेचा वसा जपतच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वातील आपली शिवसेना महाराष्ट्राच्या विकासासाठी झटतीये. गरजूंना मदत आणि प्रत्येकापर्यंत जनसेवा हेच लक्ष ठेवत शिवसेना आज सत्तापदावरती असताना विकास ध्येय ठेवून पुढे चालतीये. साहेब, जनसेवा हा तर आपल्या शिवसेनेचा श्वास आहे. त्यामुळे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष असो, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असो, अशा अनेक वैद्यकीय सेवेतून आजही आपली शिवसेना सर्वसामान्यांचं हित जोपासतीये. आज एक निष्ठावान शिवसैनिक राज्याच्या प्रमुखपदी असून महाराष्ट्र सेवा करतोय. ही आम्हा शिवसैनिकांसाठी अभिमानाची बाब आहे. दिघे साहेब, आज आपलं स्मरण करताना आपल्या आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वातील आपली शिवसेना असेच अखंड जपत राहील, हीच शिवसेना परिवाराकडून आपल्याला विनम्र आदरांजली.